एका छोट्या गावामध्ये समीर नावाचा एक श्रीमंत व्यापारी राहत होता. पैसा, सत्ता आणि ओळखी यांच्या जोरावर तो स्वतःला इतरांपेक्षा मोठा समजू लागला होता. गावातील गरीब लोक, मजूर, शेतकरी यांच्याशी तो कायम उद्धटपणे वागत होता. कोणाच्या मेहनतीचे पैसे अडवणे, कुणाला खोट्या कारणांनी त्रास देणे, कुणाची फसवणूक करणे हे त्याच्यासाठी रोजचेच झाले होते. गावातच रामू नावाचा एक प्रामाणिक मजूर राहत होता. तो समीरकडे काम करत असे. एका वर्षी रामूची मुलगी आजारी पडली. उपचारासाठी पैशांची गरज होती. रामूने आपल्या मेहनतीचे थकलेले पैसे मागितले, पण समीरने त्याला अपमानित करत हाकलून दिले. देवाकडे माग, माझ्याकडे नाही, असे म्हणून त्याने रामूचा अपमान केला. रामू निराश झाला, पण त्याने देवावर आणि कर्मावर विश्वास ठेवला. तो म्हणाला, मी कोणाला वाईट मी कोणाला वाईट केलं नाही किंवा देव सगळं पाहतो. मी कोणाचेच वाईट केले नाही, हे सर्व काही देव पाहतो आहे. काळ पुढे सरकत गेला. समीरचा व्यवसाय वाढत गेला, पण त्याचा अहंकारही तितकाच वाढला. तो अजून कठोर बनला. मात्र एक दिवस अचानक परिस्थिती बदलली. चुकीच्या व्यवहारांमुळे त्याच्यावर सरकारी चौकशी सुरू झाली. त्याचे भागीदार त्याला सोडून गेले. ज्यांना त्याने कधी मदत केली नव्हती ते कोणीच त्याच्या बाजूने उभे राहिले नाहीत. थोड्याच दिवसात समीरचा व्यवसाय कोसळला. पैसा गेला, प्रतिष्ठा गेली, मित्र दूर झाले, आजारपणाने त्याला घेरले. एकेकाळी ज्याच्या दारात लोक उभे असत, तो आज एकटाच पडला होता. एका दिवशी तो गावाबाहेर एका मंदिरात बसलेला होता. तिथे त्याला रामू भेटला. रामू आता एका छोट्या व्यवसायात यशस्वी झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होते. समीरला पाहून रामूने कोणताही राग न धरता त्याला पाणी दिले आणि विचारपूस केली. समीरच्या डोळ्यात पाणी आले. तो म्हणाला, रामू, मी तुला खूप त्रास दिला. आज समजतंय, कर्माचा भोग कोणालाही चुकत नाही. रामू शांतपणे उत्तरला, मी कुणावर राग धरला नाही. मी फक्त चांगलं केलं आणि देवावर सोडलं. त्याच क्षणी समीरला आयुष्यातील मो मोठा धडा मिळाला. त्याला समजले की आपण दुसऱ्यांना दिलेला त्रास, अपमान आणि अन्याय एक ना एक दिवस आपल्याला परत मिळतो. या कथेतून किंवा या मोटिवेशनल स्टोरीतून तुम्हाला बोध हा मिळत आहे की कर्माचा नियम अटळ आहे. कोणाला त्रास दिला तर देव नक्की न्याय करतो. चांगले कर्म केल्यास उशीर होईल, पण फळ नक्की नक्की मिळते. म्हणूनच परिस्थिती कितीही कठीण असली तरी चांगुलपणाचा मार्ग सोडू नका, कारण शेवटी विजय सत्याचाच होतो.